श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे मंगळवार आणि योगिनी एकादशी. तर बघा, आजची योगिनी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची एकादशी मानली जाते. कारण बघा, या एकादशीच्या दिवशी जे व्रत करतात त्यांना सर्व पापांपासून मुक्तता मिळते. त्याचबरोबर भगवान विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होतो असे सुद्धा म्हटले जाते. त्याचबरोबर बघा, जर तुम्हाला एखाद्याचा शाप मिळाला असेल तर त्या शापातून मुक्तता मिळण्यासाठी सुद्धा ही योगिनी एकादशी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. म्हणूनच बघा, या योगिनी एकादशीच्या मुहूर्तावर आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सुद्धा विधिवत पूजा करायची असते. त्याचबरोबर बघा, आपल्या घरातील दारिद्र्यता दूर व्हावी, नकारात्मकता दूर व्हावी, आपले दारिद्र्य आहे ते दूर व्हावे, आपल्या घरातील वातावरण अगदी चांगले व्हावे, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहावा, भगवान विष्णू यांचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहावा, यासाठी आजच्या योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला काही घरात उपाय करायचे असतात. ते उपाय केल्याने आपल्या घरातील ही नकारात्मकता दूर होते, आपल्या घरामध्ये जी अलक्ष्मी आहे ती काढता पाय घेते आणि त्याचबरोबर बघा, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. आपली जी काही दारिद्र्यता असेल, जी काही आपल्या घरामध्ये नकारात्मकता असेल, तुमच्या घरामध्ये जे काही दोष असतील ते सर्व दूर होतात. तर बघा, आजच्या या योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर बघा, या योगिनी एकादशीच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला भगवान विष्णू यांच्या समोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची सुद्धा आपल्याला एकत्रित पूजा करायची आहे. असे म्हटले जाते की ज्या घरामध्ये भगवान विष्णू यांची सेवा आराधना केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी सुद्धा हजर राहते. तर बघा, अशा प्रकारे आपण भगवान विष्णू यांची आपल्याला पूजा करायची असते. त्याचबरोबर बघा, या योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी माता तुळशीसमोर सुद्धा एक दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा करायची आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला विष्णू सहस्त्रनाम याची सुद्धा पठण करायचे आहे. भगवान विष्णू यांची ही सर्वात आवडती सेवा आहे. या सेवेने भगवान विष्णू आपल्यावर लवकर प्रसन्न होतात आणि आपल्या घरामधील ज्या काही दारिद्र्यता असेल, नकारात्मकता असेल, तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी असतील त्या सर्व दूर होतात. तर बघा, आपल्या घरातील नकारात्मकता दूर व्हावी, आपल्या घरामध्ये सुख शांती रांदावी, आपल्या घरामधील जे काही वातावरण असेल किंवा तुमच्या घरामध्ये जर खूप कटकटी असतील, भांडणे असतील किंवा तुमच्या घरामध्ये खूप नकारात्मकता शक्ती असेल किंवा तुमच्या घरामध्ये बाहेरील बाधा असेल, तुमच्या घरामधील एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, अशा प्रकारे जर तुमच्या घरामध्ये समस्या होत असतील तर या योगिनी एकादशीच्या मुहूर्तावर आपल्याला संध्याकाळी एका वाटीमध्ये थोडासा कापूर घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला 2 विलायची टाकायच्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला एक तमालपत्र टाकायचे आहे. तर बघा, अशा प्रकारे आपल्याला कापुरासोबत या 2 वस्तू घ्यायच्या आहेत आणि त्याचा धूर करायचा आहे आणि जो तो धूर होईल तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तुम्ही हा धूर केला आणि आपल्या घरामध्ये जर कापुरासोबत जर या वस्तू जाळल्या तर तुमच्या घरामधील जी काही नकारात्मक शक्ती असेल ती काढता पाय घेईल. तुमच्या घरामध्ये आजारपण असेल, तुमच्या घरामध्ये भांडणे असतील, कटकटी असतील, तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या सर्व दूर होतात.
त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरामध्ये खूप दारिद्र्य असेल, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये पैसे तर येत असतील पण ते टिकत नसतील किंवा पैसे जरी आले तरी ते यांना त्या कारणाने खर्च होत असतील किंवा तुमची सेविंग होत असेल, जर अशा काही अडचणी असतील तर आपल्याला या योगिनी एकादशीच्या दिवसांपासून आपल्याला या घरामध्ये हा धूर करायचा आहे आणि आपल्या कापरासोबत आपल्याला 2 लवंगा आणि एक तमालपत्र जाळायचे आहे. तर बघा, जर तुम्ही दररोज सातत्याने जर हा धूर घरात तुम्ही केला तर नक्की तुमच्या घरामधील जी काही नकारात्मकता शक्ती असेल ती सर्व दूर होते आणि ती शक्ती आपल्या घरामधून काढता पाय घेते. त्याचबरोबर बघा, ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो त्या घरामध्ये कधीही दारिद्र्य येत नाही आणि त्या घरामध्ये कधीही अलक्ष्मी वास करत नाही. म्हणूनच बघा, आपण आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची सतत पूजा करायला हवी, त्यांचे नामस्मरण करायला हवे. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास राहावा, तिचे वास्तव्य आपल्या घरामध्ये अखंड राहावे यासाठी आपण माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायला हवी. तर बघा, अशा प्रकारे आपण या योगिनी एकादशीच्या शुभ मुहूर्तावर आपल्याला संध्याकाळी आपल्या घरामध्ये कापूर जाळायचा आहे आणि कापुरासोबतच 2 लवंगा आणि एक तेजपत्ता घेऊन आपल्या घरामध्ये त्याचा धूर करायचा आहे. अशा प्रकारे जर तुम्ही घरामध्ये धूर केला तर तुमच्या घरातील नकारात्मकता शक्ती किंवा तुमच्या घरामधील जे काही सात पिढ्यांचे दारिद्र्य असेल ते सुद्धा दूर होते. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.